नमस्कार मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीतर्फे तुम्हाला सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणेश उत्सवाच्या निमित्त आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय एक खास गिफ्ट. ठीक आहे, गिफ्ट आहे समाज सुधारक बॅच. आता तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही तर तुमची बॅच आणली, याच्यामध्ये गिफ्ट काय? तर हे जे गिफ्ट आहे ना, हे तुम्हाला सगळ्यात शेवटी लक्षात येणार आहे की आजच्या या दिनानिमित्त तुमच्यासाठी आम्ही काय गिफ्ट आणलेलं आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ मात्र बघावा लागणार आहे. ठीक आहे, तो आपण सुरू करूयात. समाज सुधारक बॅच का आणली आहे किंवा या बॅचचं महत्व काय आहे? ठीक आहे, आपल्या MPSCच्या ज्या काही परीक्षा होतात, मग MPSCच्या कुठल्या कुठल्या परीक्षा, MPSCची राज्यसेवा असू द्यात, राज्यसेवेमध्ये मग मुख्य असू देत किंवा पूर्व असू देत, तसंच तुमच्या गट ब च्या, गट क च्या, गट ब ची पण मुख्य पूर्व दोन्ही, त्याच्यानंतर ज्या वेगळ्या वेगळ्या सरळ सेवा भरती असतात, मग सरळ सेवा भरतीमध्ये कुठल्या तलाठीची असू द्यात, आरोग्य विभाग असू द्यात किंवा तुमच्या नगरपालिका असू द्यात, नगर परिषद असू द्यात किंवा पोलीस भरती असू द्यात, या सगळ्या परीक्षांमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारले जातात ते समाज सुधारकांमध्ये. मग आता किती प्रश्न विचारले जातात? तुम्ही म्हणाल की प्रश्न विचारले जातात आम्हाला माहिती आहे, मग किती विचारले जातात? ठीक आहे, एक साधा आकडा बघूयात आपण. साधारण 100 प्रश्न असतात आपल्या एका पेपरमध्ये. ठीक आहे, साधारण किती प्रश्न असतात? 100 प्रश्न असतात एकूण. ओके, मग आता हे एकूण जे 100 प्रश्न आहे यातले कमीत कमी 15 प्रश्न हे इतिहासाचे असतात, बरोबर? आता हे जे 15 प्रश्न इतिहासाचे आहेत, या इतिहासाच्या 15 प्रश्नांमध्ये 5, कमीत कमी 5 ते जास्तीत जास्त 10, म्हणजेच किती, 1/3 ते 2/3 प्रश्न हे फक्त आणि फक्त समाज सुधारकांवर येत आहेत. ठीक आहे, मग आता तुम्ही म्हणाल की मॅडम हे तर फक्त तुम्ही बोलतायत, याचा काय प्रूफ काय? प्रूफ असं आहे, सिलेबस बघा. ठीक आहे, सगळ्यात पहिले काय बघा, सिलेबस बघा. सिलेबस ज्यावेळेला आपण बघतोय, राज्यसेवा पूर्वचं जर बघितलं आपण तर महाराष्ट्राच्या भारांशासह काय विचारतायत ते, भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळी आणि महाराष्ट्राचा जो काही भाग आहे तो. ठीक आहे, मग आता महाराष्ट्राचा जो भाग आहे याच्यामधला जर चळवळी आपण बघितल्या तर साध्या सरळपणे चळवळी कोण करतो हो, समाज सुधारक करतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे समाज सुधारक आपले पूर्वमध्ये आले. ओके, तो आता राज्यसेवाचा जो मुख्य आहे त्या मुख्यमध्ये बघा मी इथे हायलाइट केलंय पर्सनॅलिटीज. आता राज्यसेवा मुख्य जे आहे हे आपल्याला माहिती आहे की 2025 पासून ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये असणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणजे काय, तर वर्णनात्मक, तुम्हाला मोठे मोठे उत्तरं लिहायचे आहेत. आता हे मोठे मोठे उत्तरं लिहिताना तुम्हाला डिरेक्टली इथे पर्सनॅलिटीज दिलेल्या आहेत. ठीक आहे, हे कुठे झाले, राज्यसेवा मुख्य GS paper 1. हा कुठला आहे GS तुमचा पेपर 1. आता GS paper 4 जो आहे तुमचा GS paper 4 म्हणजे कुठला, तुमचा इथिक्सचा जो पेपर आहे त्या इथिक्सच्या पेपरमध्ये जर आपण बघितलं तर contribution of moral thinkers and philosophers from India and the world. आता हा जो मुद्दा आहे हा मुद्दा जसाच्या तसा आपल्या UPSC मधनं घेतलेला आहे. ठीक आहे, MPSCच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर इथे आपल्याला महाराष्ट्राचे जे काही थिंकर्स आहेत, फिलॉसॉफर्स आहेत त्यांच्याबद्दलची माहिती बघावी लागणार आहे. ठीक आहे, हे झालं राज्यसेवा पूर्व आणि मुख्यचं. त्याच्यानंतर जर आपण बघितलं गट ब आणि गट क, गट ब च्या पूर्वमध्ये जर आपण बघितलं तर भारताचा आधुनिक इतिहास, त्यातल्या त्यात विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. मग महाराष्ट्राचा इतिहास जर घ्यायचा आहे तर याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला समाजसुधारक विचारले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर खालच्या याच्यामध्ये जर आपण आलो तर याच्यामध्ये बघा आपल्याला दिसतंय सामाजिक व आर्थिक जागृती 1885 ते 1947. ठीक आहे, कालखंड पण लक्षात ठेवा आणि हा सिलेबस आहे, डायरेक्टली सिलेबस आहे. त्याच्यानंतर महत्वाच्या व्यक्तींचे कामं, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे. आता मी आधी हे फक्त वाचून दाखवते, नंतर तुम्हाला सांगते की हे कसे एकमेकांसोबत रिलेटेड आहेत. शिक्षणाचा परिणाम भाग स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी. ठीक आहे, आता ह्या पूर्ण मुद्द्यामध्ये म्हणजे हा मुख्यचा गट ब गट क दोघांच्या मुख्यच्या याच्यातलं जर बघितलं आपण तर हा जो दुसरा मुद्दा आहे यातलं राष्ट्रीय चळवळी जर आपण एक मुद्दा सोडला तर बाकीचा पूर्णच्या पूर्ण जो सिलेबस आहे हा आपल्या जे काही समाजसुधारक आहेत त्यांच्यावर आहे. कशा पद्धतीने बघा, सामाजिक आर्थिक जागृती कोणी केली तर समाजसुधारकांनी केली. त्याच्यानंतर महत्वाच्या व्यक्तींचे कामं इथे तर काही एक्सप्लेन करायची गरजच नाहीये. त्याच्यानंतर स्वातंत्र्य पूर्व काळातील भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे. आता ही वर्तमानपत्र कोण काढायचं? आपल्यासारखे सामान्य लोक काढत होते की जे समाजसुधारक होते ते काढत होते? साधं सिंपल लॉजिक आहे की नाही? मग ही वर्तमानपत्रे काढणारे कामं कोण करत होते? जे काही आपले समाजसुधारक आहेत तेच करत होते. शिक्षणाचा परिणाम आणि भाग, शिक्षण सुद्धा लोकांना दिलं जावं हे सांगण्याचं काम सुद्धा कोणी केलं तर समाजसुधारकांनीच केलंय. स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, मग आता स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या ज्या काही इतर समकालीन चळवळी होत्या याच्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर जे वेगळे वेगळे समाजसुधारक आहेत ते विचारले जातात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला सिलेबस आहे. आणि जर तुमचा अजूनही विश्वास नसेल तर आपण काही लेक्चर्स ऑलरेडी घेतलेले आहेत की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात आणि अजूनही पुढे अजून काही लेक्चर्स असे येणार आहेत की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला स्पष्टपणे दाखवणार आहेत की अशा अशा पद्धतीचे या या समाजसुधारकावर प्रश्न येतात. ठीक आहे, मग आता या बॅचमध्ये आम्ही काय घेणार आहोत तर या बॅचमध्ये आम्ही घेणार आहोत एकूण 40 समाजसुधारकांचे डिटेलमध्ये माहिती. ठीक आहे, मग आता जे जे प्रश्न गेल्या 10 वर्षामध्ये 2014 पासून 2025 पर्यंतचे जे काही प्रश्नपत्रिका आहे त्याच्यामध्ये जे काही प्रश्न विचारले गेले आहेत किंवा जास्तीत जास्त रिपीटेड जे काही क्वेश्चन्स आहेत ह्यातमधले जे समाजसुधारक आहेत ते सगळ्या समाजसुधारकांचं इथे आपण डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. ठीक आहे, मग अजून काय केलेलं आहे तर आयोगाचे जे काही क्वेश्चन्स आहेत, मी तुम्हाला आता सांगितलं की PYQ वर आधारित जर कंटेंट आहे, गेल्या 10 वर्षांचे जर 40 समाजसुधारक आपण घेतलेले आहेत तर हे सगळे घेताना ह्या PYQचं खूप डिटेलमध्ये अनालिसिस केलेलं आहे. ठीक आहे, ह्या PYQचं डिटेलमध्ये अनालिसिस करून आयोग कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारतो किंवा कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात किंवा आयोगाने आतापर्यंत अशा पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे. एखादा मुद्दा जो असेल की ज्याच्यावर आयोगाने अजून प्रश्न विचारलेला नाहीये पण आयोग पुढे विचारू शकेल, असे सगळेच्या सगळे प्रश्न, असे सगळेच्या सगळे मुद्दे, सगळीच्या सगळी माहिती आपण अगदी व्यवस्थित घेतलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण अजून बघितलं तर 11वी इतिहासातील स्टेट बोर्ड, जुनं जे 11वी इतिहासाचं स्टेट बोर्ड होतं ना, तर जुन्या याच्यामध्ये प्रॉपर एक पार्ट होता समाजसुधारकांचा, तर त्याचा आपण क्रक्स इथे यूज केलेला आहे. ठीक आहे, एकूण 15 पेक्षा जास्त तासांचे हे सगळे लेक्चर आहेत. 40-40 समाजसुधारक, आपण एक एक समाजसुधारक वेगळा वेगळा व्हिडिओ केलेला आहे प्रत्येक समाजसुधारकावर. त्याच्यामुळे जर समजा तुम्हाला असं झालं की एक्झामच्या वेळेला तुम्हाला एखाद्या समाजसुधारकाबद्दलची परत एकदा रिव्हिजन करायची असेल किंवा एखादा समाजसुधारक तुम्हाला लक्षात नाही आला तर तुम्हाला 15च्या 15 तासांचं पूर्ण परत बघत बसायची गरज नाहीये. तुम्ही फक्त तेवढ्या एका व्यक्तीचा व्हिडिओ सुद्धा बघू शकता. ठीक आहे, कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट मिळत आहे. मी तुम्हाला सांगितलं 5 ते 10 प्रश्न, 5 प्रश्न जरी कमीत कमी, चल let's say की 5च प्रश्न येणार, कमीत कमी 5 प्रश्न जरी आपण पकडले तरी 5 प्रश्नांचे आपले होतात 10 मार्क, हातचे 10 मार्क आहेत. ठीक आहे, आणि 10 प्रश्न जर आपण पकडले तर हातचे 20 मार्क होतात. जे मुलं 2 मार्कांनी 4 मार्कांनी एक्झाम डिस्क्वालिफाय होतात किंवा काही पॉइंट्सने एक्झाम डिस्क्वालिफाय होतात ना, त्यांना ह्या 10 आणि 20 मार्कांचं महत्त्व विचारा, ते तुम्हाला सांगतील. ठीक आहे, तर त्याच्यामुळे खूप मोठा हा फायदा आहे. त्याच्यानंतर ह्या बॅचची व्हॅलिडिटी जी आहे ती 6 महिन्यांची असणार आहे. 6 महिन्यामध्ये तुम्ही कितीही वेळा बॅच बघू शकता, तुम्हाला कोणीही अडवणार नाही, आमच्याकडनं फोन करणार नाही की अरे बाबा काय इतकीच वेळा का बॅच बघितली, एवढं 10 वेळा तुला बघितल्यावर लक्षात येत नाही, काही कोणीही विचारणार नाही. तुम्हाला 10 वेळा 15 वेळा जितक्या वेळा बघायचं तितक्या वेळा तुम्ही बघू शकताय, काहीही टेन्शन नाही. आणि एवढ्या वेळा बघितल्यावर जर सुद्धा तुम्हाला एखाद्या समाजसुधारकाबद्दल एखाद्या गोष्ट नाही समजली, नाही लक्षात आली, एखादा मुद्दा नाही कळाला तर तुम्ही आम्हाला फोन पण करू शकताय. ठीक आहे, फोन नंबर मी तुम्हाला सगळ्यात शेवटी देईन. हे बघा, हे सगळेच्या सगळे जे आहेत हे सगळे मी घेतलेले आहेत, हे सगळे समाजसुधारक मी हे 40 समाजसुधारक बघा, इथून 40 आकडा आपल्याला, मी आता एकेकाचं नाव नाही वाचत. आणि बऱ्यापैकी आपण काय केलेलं आहे की ही लिस्ट जर तुम्ही बघितली तर याच्यामध्ये आपल्याला दिसतं क्रोनॉलॉजिकली लिस्ट घेतलेली आहे. लहुजी बुवा साळवे आद्य समाजसुधारक किंवा आद्य क्रांतिकारक जे होते तिथून आपण सुरुवात केलेली आहे. आणि मग सगळ्यात शेवटचे हे नवीनच्या पिढीमधले जे आहे त्यांच्यापर्यंत आपण येऊन थांबलेलो आहोत. ठीक आहे, आता मी तुम्हाला जे म्हणाले होते की आम्ही तुम्हाला गिफ्ट देतो आहोत, तर आम्ही काय गिफ्ट देतो आहोत? बॅच सुरू होती आजच, आजपासून बॅच लाईव्ह झालेली, तुम्ही आज जाऊन बॅच घेऊ शकताय. 27 ऑगस्ट 2025 पासून गणेश चतुर्थीचा आजचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त आम्ही साधलेला आहे तुम्हाला बॅच देण्यासाठी. मूळ फीस जी आहे ती मूळ फी आहे 199 रुपये. ठीक आहे, आणि आमच्यातर्फे तुम्हाला गणपती उत्सवाचं भेट म्हणून 99 रुपयामध्ये म्हणजे 50% ऑफरमध्ये आम्ही तुम्हाला ही बॅच देत आहोत. ठीक आहे, ही जी संधी आहे ही पुन्हा येणार नाहीये. 99 रुपये किंमत एका बॅचची, म्हणजे तुम्ही कुठेतरी एक चहा वडापाव खायला जाता तो मित्रासोबत, 2-3 मित्र जर मिळून गेलेत ना तर 99 रुपये आरामात संपतात. एवढ्या किमतीमध्ये तुम्हाला पूर्ण समाजसुधारकांची बॅच मिळते. तुमचे MPSCच्या कुठल्याही एक्झामचे कमीत कमी 10 मार्क आणि जास्तीत जास्त 20 मार्क तुमचे सिक्युअर होत आहेत. ठीक आहे. आणि ही जी भेट आहे ही आमच्याकडून तुम्हाला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी क्वालिफाय होतील. आम्हालाही आनंद वाटेल तुम्ही जास्त पास झालात तर. फक्त आम्हाला कळवा की मॅडम आम्ही तुमची बॅच बघितली आणि आम्ही क्वालिफाय झालो. ठीक आहे. किंवा मॅडम तुमची बॅच बघितली आणि आमचे जे काही समाजसुधारक होते ते समाजसुधारक अगदी व्यवस्थित लक्षात आले आणि आम्ही त्या पेपरमध्ये उत्तरं बरोबर दिले. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की हे गिफ्ट कधीपर्यंत आहे? ठीक आहे, 50% ऑफर तुम्हाला कधीपर्यंत बघायला मिळणार आहे? अनंत चतुर्दशीच्या दिवसापर्यंत तुम्हाला ही ऑफर बघायला मिळणार आहे. ठीक आहे, 6 सप्टेंबरपर्यंत. 6 सप्टेंबरला आपली अनंत चतुर्दशी येते. यावेळेला 11 दिवस गणपती बाप्पा आहेत आपल्याकडे आणि तेवढ्या 11 दिवस तुम्हाला 50% ऑफमध्ये बॅच मिळणार आहे. किंवा आता तुम्ही म्हणाल की मॅडम असे तर आम्ही किती जण घेऊ शकतो, तर पहिले 200 विद्यार्थी जे आहेत ह्या फक्त पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठीच आम्ही ही ऑफर देणार आहे. त्याच्या पुढे जर गेलं तर आम्ही ही ऑफर देऊ शकत नाहीये. ठीक आहे. आता बॅच पूर्ण करण्याचा, आता या मिनिटाला आम्हाला, मी जसं तुम्हाला म्हणाले की आम्ही मुहूर्त साधून तुम्हाला बॅच दिली, तर तो मुहूर्त साधायचा म्हणून आम्ही आहे ना थोडंसं बॅचमध्ये अजून काम बाकी आहे. साधारण 50 ते 60% बॅच काम कंप्लीट झालेलं आहे, ते अपलोड पण झालेलं आहे. तुम्ही आता सुद्धा जर बघितलं तर तुम्हाला 20 पेक्षा जास्त हे लेक्चर्स बघायला मिळतील बॅचमध्ये. बाकीचे जे लेक्चर्स आहेत ते 10 सप्टेंबरपर्यंत अपलोड केले जातील. ठीक आहे. आता बॅच तुम्ही कशी घ्यायची किंवा कुठून घ्यायची हा जो प्रश्न पडतो, सगळ्यात पहिले तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते डिस्क्रिप्शनवर जाऊन लिंकमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशन डाउनलोड केलं की ऑल कोर्सेसमध्ये जा. आपलं जे होम पेज आहे ना ते अशा पद्धतीने दिसतं, तिथे तुम्ही ऑल कोर्सेसमध्ये जा. ऑल कोर्सेसमध्ये तुम्ही गेलात की तुम्हाला अशा पद्धतीने समाज सुधारक बॅचचं बॅनर आपल्याला दिसेल. ठीक आहे. तर याच्यावर तुम्ही क्लिक करा. त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला बॅच विकत घेण्याचा ऑप्शन येईल. बॅच विकत घ्या, जास्तीत जास्त अभ्यास करा, लवकरात लवकर एक्झाम क्वालिफाय करा आणि आम्हाला पेढे द्यायला या. ठीक आहे. जर तुम्हाला कोणालाही याच्या संदर्भात अजून काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला जास्तीची माहिती हवी असेल तर हा आमचा फोन नंबर आहे. दिलेल्या फोन नंबरवर फोन करा. फक्त आपल्याच बॅचबद्दल नाही तर इतरही तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामशी रिलेटेड कुठलाही काहीही क्वेरी असेल, कुठल्याही सिलेबसबद्दल क्वेरी असेल, PYQ बद्दल असेल किंवा काहीही इन जनरल अभ्यासाला सुरुवात कशी करायची इथून जरी तुमची क्वेरी सुरू झाली ना तरी तुम्ही आम्हाला फोन करू शकतायत. आमचे जे प्रतिनिधी आहेत ते तुम्हाला अगदी व्यवस्थित पूर्णपणे तुमच्या एक्झामबद्दल किंवा तुमचं जे काही क्वेरी असेल ती क्वेरी सॉल्व्ह करून देतील. जास्तीत जास्त लोकांनी संधीचा फायदा घ्या, जास्तीत जास्त लोकांनी बॅच ला जॉईन व्हा. जास्तीत जास्त लोकांनी लवकरात लवकर याचा फायदा घ्या, जेणेकरून काय होईल की तुम्हाला ह्या संधीचा लाभ मिळेल. आम्ही गिफ्ट देतोय, पण ते गिफ्ट फक्त आणि फक्त 200 लोकांसाठी आहे. ठीक आहे, 200 लोकांच्या पुढे गेलो तर आम्हाला देखील थोड्याशा मर्यादा येतात, त्याच्यामुळे लवकरात लवकर जॉईन करा आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा. ठीक आहे, thank you.